चला आज करू आपण बटाट्याची चटणी. बटाट्याची चटणीचं साहित्य तयार केलं आहे. बटाटे मस्त उकळून घेतले चार, जिरं मोहरी तेल, शेंगदाणे, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरच्या आणि कांदा. चला आता आपण हे पॅन तापत ठेवू. गॅस चालू करून घेऊ आपण. गॅस चालू झाला आहे. चला आता याच्यात तेल टाकून घेऊ आपण. पहिले आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे. शेंगदाणे तळून घेऊ आपण. शेंगदाणे मस्त तळले, शेंगदाणे काढून घेऊ आता आपण. शेंगदाणे काढून घेतल्याच्यानंतर आपले जिरं मोहरी टाकायचे त्याच्यात. जिरं मोहरी तडतडले, त्याच्यात कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, मिरची बारीक कापलेली. कांदा आपला लालसर होऊन देऊ, तर आपण हे बटाटे सोलून घेऊ. चला बटाटे मस्त सोलून घेऊ आपण. आपले बटाटे मस्त कापून घेतले, त्याच्यावर आपल्याला मीठ टाकून मीठ हलवून घेऊ आपण बटाट्याला. कांदा टमाट्यामध्ये मी मीठ टाकून असं हलवून घेऊ आता आपण. बारीक गॅसवर चांगला लाल होऊन द्यायचे आपल्याला. त्याच्यात हळद टाकायची आपल्याला, हळद टाकून घेऊ, हलवून घेऊ एकसारखं. चला एका साईडला बटाटे टाकून घेऊ आपण. हलवून घेऊ आपण छान. मस्त आपली बटाट्याची चटणी तयार आहे. त्याच्यात आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ. चिरलेली कोथिंबीर हलवून घेऊ आता आपण. चला आता एका प्लेटमध्ये चटणी काढून घेऊ आपली. बटाटे चटणी तयार आहे आपली. वरून शेंगदाणे टाकायचे राहिले, वरून शेंगदाणे टाकून गॅस बंद करून टाकायचा. एका प्लेटमध्ये चटणी सेव्ह करून घेऊ, काढून घेऊ आपण. चला आता मैत्रिणी, तुम्ही बी अशी बटाट्याची चटणी सोप्या पद्धतीने नक्की करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा बटाट्याची चटणी कशी झाली. सगळ्यांना बाय बाय.